या जालना लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीची ही प्रचार सभा, ज्याच्यामध्ये सविस्तर असं मार्गदर्शन आपण सगळ्याच नेत्याचं ऐकत होतो. प्रत्येक नेता आपल्या स्वयंस्फूर्तीने आपल्या भागामधलं काम काय झालं काय राहिलं याबद्दल सांगत होते. मित्रो, ही निवडणूक आहे ना, ही देशाला दिशा देणारी निवडणूक आहे. ही निवडणूक कुठंतरी ग्रामपंचायतचं वार्ड आहे, एखादा जिल्हा परिषद सर्कल आहे, एखादी पंचायत समिती आहे किंवा फक्त एखादा विधानसभा मतदारसंघ आहे, अशी निवडणूक नाही आहे. या निवडणुकीमध्ये आपल्याला देशाची ध्येय धोरणं ठरवण्यासाठी आपण आपला लोकप्रतिनिधी संसदेमध्ये पाठवतो. त्या संसदेमध्ये लोकप्रतिनिधी पाठवण्यासाठी म्हणून जालना लोकसभा मतदारसंघाचा एक भाग म्हणून हा पैठण विधानसभा मतदारसंघ आपल्यामध्ये त्या लोकसभा मतदारसंघामध्ये आपण समाविष्ट आहात. आज मी महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून आपल्या समोर विनंती करायला उभा आहे. महाविकास आघाडी तथा इंडिया गठबंधन हे आपल्या देशामध्ये एकीकडे 21, 22, 25 पक्ष आणि दुसरीकडे भारतीय जनता पक्ष, अशी काय वेळ आली की इंडिया गठबंधन करायचं काम पडलं, महाविकास आघाडी करायचं काम पडलं. मित्रो, त्याचं एकमेव कारण काय असेल ते म्हणजे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जी घटना लिहून दिली, या देशाला जो कायदा दिला, या देशाला जे संविधान दिलं, त्या संविधानाप्रमाणे प्रत्येकाला आपले आपले अधिकार दिले. मग तो कोणत्याही जाती धर्माचा असो. जसं मला या माईकवर बोलायची परवानगी दिली ती सुद्धा त्या घटनेमध्ये आणि संसदेमध्ये संविधानामध्ये आहे. या पद्धतीची घटना गेल्या 10 वर्षामध्ये तोडमोड करण्याचं काम या केंद्रातल्या सरकारने केलंय आणि म्हणून खऱ्या अर्थाने ही महाविकास आघाडी इंडिया गठबंधन करण्याचं काम पडलं आणि त्या महाविकास आघाडीचा इंडिया गठबंधनचा उमेदवार म्हणून मी आपल्या समोर आज उभा आहे. याचं एक जिवंत उदाहरण म्हणजे काल परवा जे सरकार या ठिकाणी गडगडलं, काही आमदार बाजूला निघून गेले आणि त्या आमदाराला त्याच्यानंतर बऱ्याच कोर्ट कचेऱ्या झाल्या, परंतु त्या आमदाराचं आमदार पद हे अबाधित राहिलं. काय कारण आहे? वास्तविक प्रत्येकाने जर कायद्याची बाजू जर सांभाळली तर कलम क्रमांक 10 प्रमाणे सगळे आमदार डिस्क्वालिफाय होतात, ते राष्ट्रवादीचे असो, काँग्रेसचे असो, शिवसेनेचे असो, आणखी कोणत्या पक्षाचे असो. परंतु ते झाले का? ते झाले नाही. हे एक उदाहरण दिलं. असे अनेक कामं आहेत मला आपल्याला सांगता येतील. या सरकारने केंद्रातल्या कायद्याला सोडून हुकुमशाहीप्रमाणे हम करे सो कायद्याप्रमाणे केले आणि मग या सगळ्या नेते मंडळीच्या लक्षात आलं. आणि म्हणून आदरणीय सोनिया गांधी, आदरणीय शरदचंद्रजी पवार आणि उद्धव साहेब या सगळ्यांनी मिळून एकत्र विचार केला, जर देशामध्ये जर घटना वाचवायची असेल तर आपल्याला इंडिया महागठबंधन करावं लागतं, फक्त महाराष्ट्रापुरती महाविकास आघाडी करून चालणार नाही. आणि म्हणून आता देश पातळीवर ही निवडणूक इंडिया गठबंधनच्या नावाने आपण लढतोय. मित्रो, आपल्याला या गठबंधनच्या निमित्ताने अनेक त्यांनी केलेले बेकायदेशीर कामं मला सांगता येतील आपल्यासमोर, परंतु आज आपल्याला एवढा वेळ नाही. आपण पुढच्या मुद्द्याला हात घालू. केंद्रातल्या ज्या मंडळीने आतापर्यंत जे काय काम केलं ते सगळं कसं शेतकऱ्याच्या विरोधात करता येईल, ते सगळं कसं आपल्या ग्रामीण भागाच्या लोकांच्या विरोधात करता येईल, या पद्धतीचं काम गेली 10 वर्ष आपण बघतोय. मला सांगा, महागाईच्या नावाने सरकार निवडून आणलं, महागाई कमी झाली का? नाही झाली. महागाई तर कमी झाली नाही, उलट वाढली. आमच्यातले काही तरुण इथं मी चेहरे पाहतोय त्यांचे, त्यातल्या तरुणाचा चेहरा आज काय म्हणतो माहितीये का पटेल साहेब? ते म्हणतो, जातो पेट्रोल पंपावर फटफटी घेऊन, त्याची ती मोटरसायकल घेऊन पेट्रोल पंपावर जातो, तिथं मोठा बोर्ड लावलेला आहे, त्या बोर्डवर काय लिहिलेलं आहे? महिलाओं का सम्मान. आणि फोटो कोणाचा लावलेला आहे? मोदीचा. मग हा जो गडी आहे का आपला तरुण, यांनी 2014ला मोदीला मतदान केलेलं होतं. मग त्यांनी अशी खिशातून 100ची नोट काढली, त्या पंपावर, त्या पेट्रोल पंपवाल्याला दिली आणि त्या फोटोकडे पाहायला लागला. याला मीच निवडून दिलं, पहिले 100 दिले तर 2 लिटर येत होतं, आता 100 दिले तर 1च लिटर येतं, तर याचं काय करू? ते वैतागलंय. मी महागाई कमी होईल म्हणून निवडून दिलं आणि या गाड्यांनी 50 रुपयाचं पेट्रोल 100 रुपये केलं, 700 रुपयाला डीएपीचं पोतं येत होतं ते 1700ला झालं. महागाई कमी करणार होतात ना तुम्ही? खरं तर 2009ला मी थोड्या मताने पडलो असं कोणतरी बोलता बोलता बोललो. ते महागठबंधन म्हणलो ना मी मगाशी तुम्हाला, महाविकास आघाडी, दत्ता पाटील कोरडे तुमच्यामुळे पडलो आम्ही.
हा, आता येऊ, आता तुम्ही सोबत आहे आमच्या. शिवसेनेने त्यावेळेला गेले 5 पंचवार्षिक या खासदारांना निवडून देण्यासाठी अहोरात्र परिश्रम घेतले आणि यांच्या पदरात काय पडलं? यांच्या पदरात आता हे पडलं, तुमची खरी का त्यांची खरी?